आता आपण गाण्याला सुरुवात करूया. हं? क का
क का
क का
क का
की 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 कम कहा कम कहा.
की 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 कम का कम का.
बर, आवडलं का तुम्हाला? छोटंसंच गाणं होतं कच. हं, हे कोणतं गाणं होतं आपलं?
क
कच. मग तेच कच गाणं आता आपण काय करूया, आपण बघूया, वाचूया. हं? बघा आता क दिसतोय का रे तुम्हाला इथं?
हो.
आहे ना क?
हो.
सर्वांना दिसतोय?
हो.
छान. आता मी म्हणते, माझ्या पाठीमागं तुम्ही सर्वांनी म्हणायचं. हं, कची ओळ म्हणूया आपण. क
क
क
क
का का की की
का का की की
की की
की की
कु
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 कु कु.
कु कु.
बघा हा, हा पण कु आहे आणि हा पण कु आहे, पण आपण वाचताना कसा वाचला हा सुरुवातीचा कु? कु.
कु
परत एकदा म्हणा, कु कु
कु कु
कु कु.
कु कु.
फरक फरक लक्षात आला तुमच्या सर्वांच्या?
हो. कु.
हा. के
के के कै
के कै कै को
कै को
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 कौ कौ कम
कौ कौ कम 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 का का.
कम कहा कहा. समजलं कसं वाचायचं सर्वांना?
हो.
आता आपल्याला एक सांगते तुम्हाला, बघा इथं क ची ओळ आहे हो की नाही? इथं पहिली की, ही दुसरी की, पण याच्यामध्ये आपण ही की कसं वाचतो? की.
की
आणि दुसरी की की. हा फरक लक्षात आला दोन्हीतला पण? ठीक आहे. मग आता कुणा कुणाला आवडेल वाचायला? सगळ्यांनाच? अरे वा, छानच. चल हे घे तुला.
मुलांना यापूर्वी बाराखडी वाचनापूर्वी मुलाला अनेक शब्द मुलांना अनुभवविश्वातले चित्राच्या मदतीने वाचायला शिकवले गेलेले आहेत. त्याचबरोबर वाक्यपट्ट्यांचं वाचन घेतलेले आहे. या सगळे टप्पे ओलांडल्यानंतर प्रत्येक मुलाला बा व्यंजन आणि स्वर आता कुणाच्या मदतीशिवाय ओळखता येतात. अ ते न्यचा पूर्ण स्वतंत्र अक्षर मुलं आता ओळखू शकताय. ह्या स्वरांचा ऱ्हस्व दीर्घ उच्चार मुलांना जाणीवपूर्वक माहीत होऊन देणं ही खूप गरजेची गोष्ट आहे.
स चा सा ची की की चु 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 चे
छान. चे, चै, चो, चौ, चम, चा.
चै चो चौ चम चा ट टा टी
बघा किती छान वाचलं तिने, बरोबर वाचलं.
T T to to.
शब्दोच्चार व्यवस्थित असतील तर वाचन, पुढचे वाचन आणि लेखन दोन्ही व्यवस्थितरित्या होतं. याची पूर्वतयारी म्हणून शाळेमध्ये शिक्षकांनी बाराखडीचे चार्ट तयार करून घेतले पाहिजेत. हे प्रत्येक मुलासाठी एक स्वतंत्र चार्ट असलं पाहिजे आणि ह्या चार्टचं वाचन शिक्षकांनी सुरुवातीला मुलांना शिकवावं, नंतर मुलांनी गटागटात हे चार्टचं वाचन घ्यावं आणि नंतर वैयक्तिक मुलांनी शिक्षकांना हे चार्ट वाचून दाखवावेत. ह्या चार्ट वाचनामध्ये ऱ्हस्व आणि दीर्घचा उच्चार हा त्यातला महत्त्वाचा भाग आहे, अनुस्वाराचा महत्त्वाचा भाग आहे, विसर्गाचा महत्त्वाचा भाग आहे. सर्व पूर्ण बाराखडी वाचन हे पू-, ऱ्हस्व दीर्घच्या स्वरूपामध्ये मुलांना वाचता यायला लागले तर पुढचे शब्द, शब्दोच्चार आणि नवीन शब्दाचं वाचन, अनोळखी शब्दांचं वाचन, असे सगळ्या शब्दांचं व्यवस्थितरित्या वाचन मूल करायला शिकतं.